किंवा देण्याची पक्षाची तयारी होती कदाचित, असं असताना तुम्ही भाजपमध्ये प्रवेश का केला?
2017मध्ये मी नगरसेविका शिवसेनेतून झाले होते. त्यानंतर समाजकारण करण्यासाठी ह्या अभिषेकनी मला या राजकारणात उतरवलं होतं आणि त्यांना हेल्प म्हणून मी समाजकारण करायला लागले. त्यानंतर 2 वर्षाआधी, 1-1.5 वर्षाआधी अभिषेकची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर परत मी समाजकारण करायला सुरुवात केली, पण करताना प्रभागामध्ये जी विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती, माझ्या लोकांची कामं होत नव्हती, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर ठाकरे कुटुंबांना सोडण्याचं खूप कठीण निर्णय होतं, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला, त्यामुळे त्यांना मी नाही विसरू शकत.
तुमची
पक्ष
कारण काय आहे मग सोडलं का मग तुम्ही?
फेसबुक पोस्ट बरंच काही सांगून जाते.
सोडताना उद्धव साहेबांशी काही बोलणं झालेलं होतं का?
तुम्ही फेसबुक पोस्ट केलेला आहे की ऋणानुबंध राहतील, निष्ठा मी कायम राहीन, मात्र काही कठीण कारणामुळे तुम्ही निर्णय घ्या. आता देखील तुम्ही बोलाल काही वेदनेतून जातात, काय नेमकं घडलंय?
वेदनेतून हा निर्णय घेतला, काय वेदना होत्या?
जशी अभिषेकची निर्घृण हत्या झाली होती, त्यानंतर हायकोर्टमध्ये जी केस चालली, नंतर CBIमध्ये जी मंदगतीने केस चालू आहे त्याचा अजूनही फैसला झालेला नाहीये. त्यामुळे मी जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली, हे आमचे बोलणं झालं की लवकरात लवकर CBIला सांगून ते निर्णय घेतले जाईल आणि जी केसचा निकाल आहे ते निकाल लावले जाईल.
त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीच तुम्ही भाजपमध्ये आलात का?
याचमुळे तुम्ही बीजेपीमध्ये पक्षप्रवेश केलाय की
त्यांना न्याय
हो, त्या
अभिषेक
मिळवून देण्यासाठी
न्याय मिळवण्यासाठी पण आलेली आहे आणि विकासाची कामं लवकरात लवकर होतील आणि मला पूर्ण संधी मिळेल की विकासाची कामं करण्यासाठी.
घोसाळकरांना न्याय मिळेल?
तुम्हाला असं वाटलं नाही की भाजप ठाकरे गटामध्ये असता तर तुम्हाला न्याय मिळाला नसता, तुम्हाला असं वाटतं का?
पक्ष सोडताना उद्धव ठाकरेंशी काही बोलणं झालेलं होतं का?
शिवसेनेची साथ सोडा.
विरोधी पक्षात जर तुम्ही असता तर तुम्हाला न्याय मिळाला नसता का?
नाही नाही, असं काही नाही. मला वाटतं की खूप मंदगतीने चालू आहे, संथगतीने आहे, तरी मला असं वाटतं की ते लवकरात लवकर.
काही दबाव होता का तुमच्यावर पक्षप्रवेशासाठी?
तुम्ही जिकडे काम करत होता तिकडे काही अडथळे होते का? कोणी काही अडथळे आणले होते का तुमच्या कामामध्ये?
नाही, असं काही नाहीये.
काही दबाव होता का तुमच्यावर पक्षप्रवेशासाठी?
नाही नाही, असं काही नाही.
उद्धव ठाकरेंशी काय चर्चा, उद्धव ठाकरेंशी काही चर्चा काय झाली?
भूमिका काय राहील? उद्धव ठाकरेंची काही चर्चा?